पोलीस ठाण्यात युवतीसोबत अत्याचार, डीएसपीचा धक्कादायक प्रकार उघड. तरुणीवर ठाणेच्या डीएसपीने लैंगिक शोषण केल्याची घटना उघड. बेंगळुरूमध्ये घडलेला एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. थेट पोलीस ठाण्यात युवतीने तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या एका तरुणीवर ठाणेच्या डीएसपीने लैंगिक शोषण केल्याची घटना उघड झाली आहे. हा धक्कादायक प्रकार त्यावेळी समोर आला जेव्हा या घटनेचा व्हिडिओ कोणीतरी बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला. मधुगिरीचे डीएसपी रामचंद्रप्पा वय अठ्ठावन्न यांची ओळख पटली असून त्यांच्या या कृत्यानंतर त्यांना तात्काळ निलंबित करून अटक करण्यात आली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला महिलेसोबत गैरवर्तन करताना पाहिले जाऊ शकते. हा प्रकार समजताच पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून या घटनेमुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Bengaluru.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.